बाबा कुठे गेले?
बोला.
Special India YouTube channel.
आता कुठं लागला माणूस?
शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण जुन्नर भागामध्ये आपण आलेलो आहोत आणि जुन्नरमध्ये बोरी गावामध्ये आपण आलेलो आहोत. आणि या ठिकाणी हा जो ऊस आहे तुम्ही आता पाहतात की या ठिकाणी ऊसाची उंची पाहत आहात आणि हा ऊस आता तुटण्यासाठी आलेला आहे. जुन्नर भागामध्ये जे शेतकरी ऊस उत्पादक आहेत किंवा महाराष्ट्रातली ऊस उत्पादक शेतकरी आता या ठिकाणी जर आपण पाहत असाल तर या ठिकाणी आपल्या लक्षात येईल की ऊसाची उंची जर बघितली, आता बाबांनी ऊस आणला. बाबा किती लांब आहे, किती उंचीचा आहे?
आता काय समक्ष होत
हा ना, ठेवा खाली. हा ऊस पहा, याला पूर्णपणे जैविक पद्धतीच्या ट्रीटमेंट या ठिकाणी केलेल्या आहेत आणि जैविक उत्पादनं वापरून या पद्धतीचं ऊस येऊ शकतो हे या ठिकाणी आता सिद्ध झालेलं आहे.
त्या पटांगणावर घे इकडे तिकडे तिथे घे ना त्या पटांगणावर.
तिकडे उभं राहू का?
मित्र, शेतकरी मित्रांनो, बऱ्याच वेळा असं वाटतं शेतकऱ्यांना की रासायनिक खतांनीच शेती होणार आहे, परंतु आता फायदा तोटा आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की जमिनीची सुपीकता आता पूर्णपणे खराब झालेली आहे. अतिरसायनं वापरलेले आहेत आपण, आपल्या शेतकऱ्यांनी, आपल्या मित्रांनी, आणि अति रसायनांचा वापर झाल्यामुळे जमिनीची उत्पादन क्षमता आता कमी झालेली आहे. आणि हा जो ऊस आपण पाहत आहोत तर हा ऊस आता तुटण्यासाठी आलेला आहे. आणि आता बाबा हा ऊस काय सांगाल तुम्ही आणि तुमच्या भागातले शेतकरी, जुन्नर भागातले शेतकरी काय म्हणतात?
चांगलं सांगतात ना, जैविक खत वरचे आपलं खत काय नाव आहे आपलं प्रोडक्टचं नाव?
हा जैविक खतं जे वापरली तुम्ही
हां, जैविकच खत वापरलं, ते बी कमीच वापरलं आता, जास्त कुठं वापरलं.
कमी वापर. प्रवीण सर, तुम्ही पण या ठिकाणी बोरीचे आहात आणि तुमच्या भागामध्ये पण आता जवळपास जुन्नर तालुक्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ऊस लागवड आहे, ऊसाची शेतकरी आहेत.
हो
तर ह्या ऊस बघितल्यानंतर आपल्या शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही? या ठिकाणी कैलास गवारे आहेत या ठिकाणी, त्यांनी या ठिकाणी पूर्णपणे ट्रीटमेंट यांना मार्गदर्शन केलेलं आहे. तर प्रवीण सर, या पद्धतीचा ऊस यापूर्वी आपण कधी बघितला आहे का आणि हे जैविक तंत्रज्ञान वापरल्यामुळे शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
सर नमस्ते.
नमस्कार.
प्रथमतः मी ग्रीन प्लॅनेटचं आभार मानतो यासाठी की शेतकऱ्यांच्या प्रती ग्रीन प्लॅनेटने जो प्रोग्राम आणलेला आहे तो एकदम छान आहे. कारण रासायनिकमुळं शेतीची एकदम अवस्था बिकट झालेली आहे. कॅन्सरसारखे भयानक आजार इथे उद्भवलेले आहेत आणि यातून नुसतं पिकच नाही तर मानवी
आरोग्यावर जो परिणाम होतोय,
आरोग्यावर जे वाईट परिणाम होत चाललेत रासायनिकमुळे, हे तर सेंद्रियमुळे होणारच नाही. प्लस शेतीचं आरोग्य सुधारेल आणि मानवाचं पण आरोग्य सुधारेल.
इकोसिस्टम आपली चांगली राहील, परत इकोसिस्टम बॅलन्स.
इकोसिस्टम एकदम छान राहील, कारण आपल्याला भविष्यात याच्यावरच काम करायचं आहे.
शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी प्रवीण सर आपलं मत मांडत होते आणि या ठिकाणी आपण ऊस पाहत आहोत. सर, तुम्ही काय सांगाल? तुम्ही शेतकरी आहात, काय सांगाल हा ऊस बघितल्यानंतर?
हा पहिल्यांदाच मी ऊस पाहिलेला आहे. याच्या आधी रासायनिक खत वापरत होतो पण येत नव्हता असा ऊस.
एवढा एवढा ऊस एवढा येत नव्हता.
नव्हता. रिझल्ट चांगला.
रिझल्ट चांगला आहे.
हम्म.
खरोखर शेतकरी मित्रांनो, हा ऊस पाहताना खूप आनंद होतोय आणि या ठिकाणी आपण बघत आहोत की किती पद्धतीने उंच वाढलेला आहे तो आणि शेतकऱ्यांना पण समाधान आहे की कमी खर्चामध्ये जैविक तंत्रज्ञान वापरून हे असं होऊ शकतं, हे आता सिद्ध झालेलं आहे.
हम्म? हां. हां.
आता आपण ही कांडी जर बघितलं, ऊसाचं आपण जर मोजून मोजून जर बघितलं तर किती किती सांगता येईल?
यादव सर बघा. मोजले का नाही?
मोजा ना, खालून घ्या.
खालील मोजा.
1 2 3 4 5 6 7
13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 29,
20 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34
35,
35 36 37 38 39
37, जवळपास 40.
40 41 42.
42. हां,
मित्र, शेतकरी मित्र हो, 42 ते 45.
45 पर्यंत जाणार ते. हां, पुढं अजून ऊस आहे चांगला.
माझा एक ऊस काय असाच ऊस आहे, 48 कांडी भरली.
हा ना.
यांना ना म्हणलं ना 48 कांडी
47 कांडी आहेत. 47 कांड्यावरती हा ऊस
हा 47
ऊस.
आहे.
कांड्यावरचा ऊस आहे.
बघा हा अजून आता हा ऊस अजून इकडे पुढे कुठं खडा जाणार.
हा अजून वर चाललंय.
हा 48 कांडी बघा.
आणि तुमचा किती भरला? 48 कांड्या. म्हणजे शेतकरी मित्रांनो की जैविक पद्धतीची उत्पादनं वापरल्यानंतर अशा पद्धतीने हा
आणि बघा ना किती.
आणि जाडी सुद्धा भरपूर आहे,
ऊस, जाडी पण आहे, हातामध्ये बसत नाहीये लवकर
बसत नाही, मुठीत
आणि जड किती
आणि
तर सहज बसत नाही,
जड लय.
जड आहे, जड.
हा,
ह्या ऊसाचं वजन करायला पाहिजे
त्याला वेट आहे.
हा काहीच नाही काढा आपण आपण तिकून नाही काढा.
हो. हा मध्ये इकडं तर लय जाड ऊस आहे.
इथं जर काढायचं अजून
आणि मित्र की विशेषतः या ठिकाणी जर तुम्ही बघाल ना तर शेणखत वापरलं की इथं शेताला?
ऊस काय धरू का?
शेणखत वापरलंय का तुम्ही?
नाही, शेणखत नाही वापरलेलं
शेणखत न वापरता
कोंबडी खत वापरलेलं आहे या मालकांनी.
नाही अजिबात.
तुमच्या नाही हां
मी वापरलं होतं शेणखत वापरलं, रासायनिक खत वापरलेले.
कोंबडी खत म्हणजे थोडं वापरलं.
हां,
आधीची परिस्थिती काय होती?
माझ्याकडे शेणखत भरपूर आहे, गाय आहेत ना.
आधीची परिस्थिती मोडायसारखा होता.
ऊस मोडायसारखा होता.
हा, माझ्या जी ताब्यात आला का 4 महिने पूर्वी तो मोडायसारखा ऊस होता.
हां.
पण जो आपले प्रोडक्ट वापरल्यापासून हा ऊस इतका लांबला.
मित्र की बाबांचं काय म्हणणं आलं तुमच्या लक्षात आलं. आणि शेतकरी मित्रांनो, आता खरोखरच गरज आहे ती उत्पादन खर्च कमी करण्याची, जमिनीच्या सुपीकतेबरोबर उत्पादन वाढीची. आणि शेतकऱ्यांना जर उत्पादन वाढलं, कमी खर्चामध्ये आलं आणि जमिनी सुपीक राहिलं तर आपल्याला निश्चितच चांगल्या पद्धतीने अचिव्हमेंट करता येईल. आणि आपल्याला ह्या जमिनी सुपीक का करायच्यात, कारण पुढची पिढी यावर जगणार आहे, त्यांना पण आपल्याला जमिनी चांगल्या ठेवायच्या आहेत. आज बाबा तुम्ही जे काय मत मांडलेलं आहे किंवा जे काही तुमची मेहनत आहे, जवळपास 45 ते 46 कांड्यावर हा ऊस गेलेला आहे. आणि या ठिकाणी कैलास सरांनी जे काही तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे त्या मार्गदर्शनाचा हा एक चांगला रिझल्ट आपल्याला आहे. आणि मला वाटतं की जुन्नर भागामध्ये अशा पद्धतीचा प्लॉट कुठं नसणार, कुठंच मिळणार नाही काय.
नाही, कुठंच नाही मिळणार तुम्हाला. बोरीमध्ये मिळणार नाही किंवा बेलेत मिळणार नाही.
इथे शेजारचे ऊस बघा ना कसे झाले, कसे आहेत ते.
हा, ते कसं आहे, नाही मिळणार.
हां, म्हणजे हा एक आदर्श आपल्याला जैविक तंत्रज्ञानाचा वापर करून.
हा.
प्रवीण सर काय म्हणत होते तुम्ही?
प्रत्येक शेतकऱ्याने हे सेंद्रिय घटक वापरलेच पाहिजेत, कारण आपल्याला भविष्यात जर पुढं जायचं असेल, आपली पुढील पिढी जर वाचवायची असेल तर जैविक शिवाय पर्याय नाही, सेंद्रिय शिवाय पर्याय नाही.
Okay, good. निश्चितच प्रवीण सर म्हणत होते की काळाची गरज आहे.
दोन कांड्या खाली आहेत अजून वरून.
अजून 2 कांड्या खऱ्या आहेत, म्हणजे जवळपास 50 कांड्यावर ऊस गेलेला आहे.
हा, वर खाली आहे.
47
हां, 47 म्हणजे 2 कांड्या खाली आहेत मला तेव्हा बोलतायत ना. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर या पद्धतीचं ऊस घ्यायचा असेल आणि या पद्धतीचं तुम्हाला जर अशा पद्धतीचं जर क्वालिटी उत्पादन जर घ्यायचं असेल तर ग्रीन प्लॅनेटची उत्पादनं या ठिकाणी वापरायला तुम्हाला चांगली संधी आहे.
Special India YouTube channel.
आणि ग्रीन प्लॅनेटचा उद्देशच हा आहे की जैविक तंत्रज्ञान वापरून कमी खर्चामध्ये शेती कशी शेतकऱ्यांना करता येईल या पद्धतीने कायम सतत गेली 23 वर्ष भारतातल्या शेतकऱ्यांना ती मार्गदर्शन करत आहेत. आमची टीम सदैव शेतकऱ्यांसोबत आहे.
आहे.
आज कैलास सर आपल्यासोबत आहेत. कैलास सर, तुम्ही काय सांगाल?
नमस्कार मित्रांनो, आज आपण ग्रीन प्लॅनेटचा हा ऊस आहे इथं बघा, 40 कांडी Special India यूट्यूब चॅनलच्या मार्फत आपण 40 कांडी ऊस काढलेला आहे आणि त्याच्यासोबत ग्रीन प्लॅनेट दोन्हीचं कॉम्बिनेशन करून आपण 40 कांडी ऊस काढलेला आहे आणि आज आपण लाईव्ह घेत आहे, कारण आपण आधीचा व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की 40 कांडी ऊस आहे.
नाही, आता हा 45 झालेला आहे.
आज 45 कांडी ऊस आहे लाईव्ह मध्ये.
46 आहे, 45, 46, 47 आहे, 47 कांडी.
45, 46, 47 कांडी.
खाली दोन सुटल्यात.
47
म्हणजे जेव्हा तुम्ही शूट केला तेव्हा तो 40 होता, आज
40 कांडी होता.
आज 47ला आहे.
47 आहे.
आणि तुम्हालाही असा ऊस पाहिजे
किती वाढला पाहू.
50 कांडी होईन याला, 50 कांडी,
असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला, Special India यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर करा.
Okay, thank you.
50 कांडी बस.
50 कांडी बसेल.
वा होईल.
खूप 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 छान. आपण तुम्ही पण मेहनत केलेली आहे आणि जैविक तंत्रज्ञानाचा वापर.
आणि वजन आहे उसाला,
वजन आहे, वजन उचलून दाखवा.
हो.
एका हाताने तर सहज उचलतच नाही.
हा, इथं चांगलं.
वजन आहे आणि हे वजन अपेक्षित आहे आपल्या शेतकऱ्यांना निश्चित.
आहेच.
याचं वजन करून बघा काय है ना?
हां, पुन्हा आपण लाईव्हमध्ये भेटूया आणि आज आपण
हे किती क्षेत्र आहे सगळं?
हा क्षेत्र सरासरी 5.5 एकर
या ठिकाणी आलात आणि
यांना घ्या.
असेल.
5.5 एकर.
घे ना, बोला दोन शब्द.
या या, ठीक आहे, बोला ना, काय वाटतं ऊसाबद्दल?
सांग ना, खतं
काय
नाही नाही, काय असू दे,
वापरल्यानंतर माहिती कशी
नाही, चांगलं आहे पण
बोला बोला बोला. काय आपल्या घर बरं, ते
तिला ती लाज होती.
बरं जाऊ.
बोलत बोलत नाही आहे.
ती लाज होती.
काय ना.
बोला बोला,
हां, तुम्ही काय सांगाल शेतकऱ्यांना, आपल्या
हं?
शेतकऱ्यांना काय सांगाल?
शेतकऱ्यांना काय सांगाल?
माझं असं मत आहे की रासायनिक खतापेक्षा हे खतं वापरलेली चांगलं, असं मला रिझल्ट आलेला आहे.
ओके, धन्यवाद. खूप छान.
हां, हं.
पुढची पिढी वाचवायची असेल तर
हां, पुढच्या पिढीने पण हेच खतं वापरावं असं माझा अंदाज आहे.
धन्यवाद, thank you.
हां, कारण रासायनिक खतांनी ना तात्पुरता रिझल्ट मिळतो, पण ते लगेच हे माल होतं मी असं,
Cancer सारख्या भयंकर आजारापासून
ओके,
पण ह्या खताचा अंदाज पक्का आलेला आहे मला.
अंदाज आलाय, अनुभव आलाय.
हां, हां,
अंदाज आलाय म्हणण्यापेक्षा
अनुभव.
अनुभव आला.
आपल्याला अनुभव आलाय आणि हा अनुभव सगळ्या शेतकऱ्यांनी घ्यावं, जेणेकरून त्यांना पण अशा पद्धतीचे रिझल्ट भारतातल्या शेतकऱ्यांना सगळ्याच वाढेल.
हां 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 हां, उत्पादन वाढेल, पैसे वाढतील, सगळं वाढेल. पण रासायनिक खतापेक्षा यांची किमती पण कमी आहे.
किमती पण कमी आहेत.
हां
ओके.
पहिली गोष्ट तुमची जमीन वाचेल.
हां
जमीन वाचली तर पुढची पिढी वाचेल, नाहीतर पुढच्या पिढीचं काही खरं नाही. 10 वर्षाच्या मुलाला कॅन्सर आहे आज,
हां, हे रासायनिक खतामुळे ना.
हॅलो.
रासायनिक खत आणि औषध.
काय होतं का शेतकरी ते
ऑल इंडियात जाणार होता.
हे याच्यापेक्षा अजून उंच ऊस आहे. हे तरी आम्ही.
बस माझ्या.